Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
वणी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या परिसरात कचऱ्यांचा ढीग, नगरपरिषदेने स्वच्छतेकडे फिरविली पाठ. वणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या परिसरात कचऱ्यांचा ढीग व गाजर गवताचे साम्राज्य. वणी नगर परिषदेने राज्याच्या जयंती पर्वावर स्वच्छतेकडे फिरविली पाठ. त्यामुळे शिवस्वराज्य मंच छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव सोहळा समितीचे नगर परिषदेच्या कामकाजावर आक्रमक. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे सह अजय बजाईत, वणी शहर प्रतिनिधी.
महाराष्ट्रात जर जयंती पर्व साजरा असताना या ठिकाणी या नगरपंचायतचं दुर्लक्ष का? यावर दादा आपला परिचय द्या आणि तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
नमस्कार, मी अनिकेत चामाटे, शिवजन्मोत्सव समितीचा वणीचा अध्यक्ष आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वणी नगरपालिकेकडने छत्रपती शिवाजी महाराजाच्या या पुतळ्यांकडे आणि या परिसराकडे दुर्लक्ष आहे. कुठल्याही प्रकारची गरज नसताना अनावश्यक प्रकारचे वृक्ष या छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या सभोवताल लावण्यात आली आणि एकतर स्वच्छतेची प्रत्येक गरज असताना सुद्धा नगरपालिकेकडून कुठल्याच प्रकारची स्वच्छता या पुतळ्याच्या सभोवताल करण्यात नाही आली. अनावश्यक कचऱ्यांचे झाडं इथं उगवल्या गेले आहेत, जसेच आपले गाजर गवत आहे आणि तत्सम वृक्ष या पुतळ्याच्या सभोवताल उगवल्या गेल्या असल्यामुळे या पुतळ्याची पूर्ण दुरवस्था झाली आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आपण छत्रपती शिवाजी महाराजाला म्हणतो, पण या छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या भोवताल जर अशा प्रकारची विटंबना करण्याचं काम हे नगरपालिका प्रशासन करत असेल तर हे दुर्दैव आहे. आणि महत्वाचं म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी घडत असताना सुद्धा नगरपालिका प्रशासन या गोष्टीकडे डोळेझाक करत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचा जयंती महोत्सव हा एका पर्वाप्रमाणे साजरा केला जाते. 7-7, 10-10 दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, महोत्सव घेतला जाते. परंतु उद्याच्या तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आली असताना सुद्धा नगरपालिकेकडून या संध्याकाळच्या टाइमला आज जेमतेम एक दिवसा अगोदर इथं साफसफाईचं काम हाती घेतलंय. तेही अर्धवट साफसफाईचं काम, निव्वळ स्वच्छता करणं म्हणजे निव्वळ पाणी मारणं नव्हे, या संपूर्ण परिसराची स्वच्छता करणं आवश्यक आहे. या सभोवताल अनधिकृत फळ विक्रेते यांना नगरपालिका नेहमी इथं स्थान देते. या पूर्ण परिसराची दुरवस्थेला निव्वळ नगर परिषद प्रशासन जबाबदार आहे असे यावेळी आम्ही सांगतो.
या संदर्भात काही पदाधिकारी आहे जे शिवप्रेमी आहेत. दादा, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला असं काय वाटतं या ठिकाणी नगरपंचायतनं काय नगर परिषदनं काय केलं पाहिजे आणि ते दिसतंय का तुम्हाला?
नमस्कार, मी बंटी शारदा अशोक प्रेमगुंटा, शिवस्वराज्य मंचाचा संस्थापक असल्यामुळे मला एकच म्हणायचं आहे की आज दिनांक 18, उद्या दिनांक 19 छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म दिवस आहे आणि नगरपालिकेच्या एका अलगर्जीपणामुळे हा वारंवार होत असतात. आणि एक उदाहरण म्हणजे आता तुम्ही बघू शकता, इथे व्यवस्थित साफसफाई केलेली नाहीये.
हो, दिसताय, कचरा दिसताय मला बघितलं.
इथं कचरा काही कापलेला नाहीये, काही दारूच्या बाटला आहे, दारूच्या बाटला सुद्धा पडतात आणि इथे कर्रा खाऊन इथंच तुटतात. इथं नगरपालिकेचा काही संबंध दिसून नाही राहिला. पूर्णपणे नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. 19 फेब्रुवारी झाल्यानंतर आम्ही एक भव्य नगरपालिकेवर मोर्चा नेणार आहे की महापुरुषांचा वारंवार नगरपालिकेकडूनच अपमान होत आहे. तर आमच्या शिवस्वराज्य मंचाच्या वतीनं व शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं येत्या काही दिवसात महापुरुषांची जो अपमान होऊन राहिला आहे, नगरपालिकेला आम्ही त्यात जाब विचारू. जय महाराष्ट्र.
यांनी पण दादांनी सांगितलं का जे महापुरुषावर जे होत आहे, जे अन्याय होत आहे, जे महापुरुषाचे जे पुतळे आहे, जे काही आहे, त्यांना 15 दिवसातून कमीत कमी 2 वेळा तरी त्यांना धुतलं गेलं पाहिजे. पण असं कुठलीही परिस्थिती या ठिकाणी दिसत नाही. जेव्हा ताण लागली त्या ठिकाणीच वीर खांदाची, तेव्हाच वीर खांदाची अशी या नगरपंचायत नगर परिषद आपल्याला दिसत आहेत. त्या संदर्भात परत दादा आहेत. दादा, आपलं नाव सांगा, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं?
माझं नाव मंगेश विजय भोयर आहे. मी शिवस्वराज मंचाचा सचिव आहो. माझं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने या मूर्तीकडे थोडं लक्ष द्यावे, साफसफाई करावे, बस एवढंच आमचं म्हणणं आहे. जय शिवराय.
यांनी पण सांगितलेलं का जे शिवस्वराज आता जयंती पर्व सुरू होणार आहे, उद्या राजाची जयंती होणार आहे, पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण हिंदू राज्य या ठिकाणी जयंती साजरी करत असताना फक्त वणीतच या नगरपंचायत दुर्लक्ष दिसत आहेत. त्यामुळे संतापलेले तीव्र शिवसैनिक या ठिकाणी या नगरपंचायतीचा तीव्र निषेध करतायत आणि असं यापुढे घडता कामा नये असं यांचं म्हणणं दिसत. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधीसह जगदीश बोरपे, सिंधुला प्रतिनिधी, यवतमाळ.